हुपरी नगरपरिषद निवडणुकीसाठी तयारी अंतिम टप्प्यात आली असून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची पाहणी. आगामी हुपरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवार 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 4च्या सुमारास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हुपरी शहराला भेट देत निवडणूक तयारीची पाहणी केली. यावेळी हुपरी नगर परिषद मुख्याधिकारी अजय नरडे, हुपरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक चौखंडे, उपनिरीक्षक विकास शिंदे तसेच निवडणूक निरीक्षक उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे यांनी निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या मतदान केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक सोयी सुविधांची माहिती घेतली. मतदान केंद्रांवरील मूलभूत सुविधा, सुरक्षा व्यवस्था, वीज, पिण्याचे पाणी तसेच अपंग मतदारांसाठीच्या सुविधांची तपासणी करत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. त्यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी आचारसंहितेचे काटेकोर पालन करून पारदर्शक व शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पाडावी अशा स्पष्ट सूचना दिल्या. यावेळी पोलीस प्रशासनाकडून निवडणूक काळातील सुरक्षा उपाययोजनांची माहिती देण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी संभाव्य संवेदनशील मतदान केंद्रांवर विशेष लक्ष ठेवण्याच्या सूचनाही दिल्या. निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी पोलीस आणि निवडणूक विभाग यांच्यात समन्वय राखण्यावर भर देण्यात आला. हुपरी नगर परिषद निवडणुकीसाठी प्रशासनाकडून तयारी अंतिम टप्प्यात आली असून जिल्हाधिकाऱ्यांच्या पाहणीमुळे निवडणूक प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक आणि सुरक्षित पद्धतीने पार पडेल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.